कोणासाठी अजून?
शिवाय तुला माहित आहे?
हा मला पण माहित आहे की, पण तुम्ही सांगितलेलं कसं असतंय.
तर मित्रांनो आज खास बघा बोकडाचं मटण आणलंय.
हा
भाव आला या, मग भावाला म्हणलं आता जेवण करूनच जा. मग म्हणलं तिला म्हणलं तू कर भाकरी, मी करते कालवण, कुकरला टाकते म्हणलं लगेच शिजायला. मग येता येताच कोथमीर ही आणली, घरात नव्हतं कोथमीर ही. मग आता उशीर पण झाला त्याला लई. मग म्हणलं थांब जेवणच जा आज, म्हणलं जरा थांब म्हणलं. म्हणतो तर जाऊ देईल, तिथं पण बाजरी ही गोळा केलेली आहे, पाऊस ही आला तर माणसं लागते ती, थांब अरे म्हणलं. लगे आलं की पळतो, आला की पळतो, जरा वेळ मला पण दे म्हणलं थांब. मग मी थांब म्हणल्यानंतर ना बघा थांबलाय आता. म्हणून म्हणलं पाडदिसनं तिला भाकरी करतो, मी भाजी बनवते, तर बघूया मग कशी करते ती कशी नाही. नुसतं आता मी टाकते तेलात मिठात आणि हळदीत शिजायला, धुवून घेतलेलं आहे मी मटण. तर चला आता कुकर ठेवला शिगडीवर, एक एक करावं लागतंय हो, काय करायचं. त्यात ठेवलं होतं मी आणून, हाय का गेलं कुठं कुणास ठेवलं.
काय ठेवतं
अगं ती खरा मसाला ठेवला होता ग,
बघाय असेल तिथं.
बघते की थांब. काय कुठलं कुठं ठेवलेलं ध्यानात पण राहत नाही ग, असं होतंय. डोक्यात एक टेन्शन आहे की बिचारा आला म्हणजे अजून भाज्या चालू करेल माझ्या मागं.
मग काय तर
सकाळ धरणं गेली, अजून तुला नेलं त्यांना नेलं, त्याच्या पाय अजून माझ्या मागं वाटाकणं लावून ती यायच्या आत भाऊ जेवण करून गेलं म्हणजे मग काय टेन्शन या
मग काय तर ते नाही तर आले हो भांडणाचा मूळ अजून.
ते आलं की मग माझ्या मागं चालूच आहे बघ.
घ्या करून पाडदेस ना.
हम्म तर परत परत पाठ दिसणं म्हणलं घ्या हो त्याला आधी ही का तर बोकडाचं मटण नाही, पारदेशी म्हणलं त्याला मिठात घेऊया शिजवून. ते येतो
होय
पाणी गरम काय ठेवते, ह्यात गार कसं पाणी वाटायचं आहे का नाही.
नाही गरमच करून वाटाय मी लगेच शिजतं या.
हम्म लगेच शिजतंय. नुसतं गरम करायला ठेवते, गार कसं वाटायचं.
नको गार चव पण त्याची जाईल.
आज मग तुला कसं वाटलं, भारी वाटलं कसं, दिवस कसा गेला,
लय भारी वाटलं भाऊच्या घरी गेलो किती भारी वाटलं की अहो.
दिवस गेलेला कळाला नाही, आनंदात हसण्यात खेळण्यात.
दिवस गेल्याला कळला नाही काय नाही, हसून खेळून सगळं. मग काय आता काय करता, पाणी तर ठेवले तापायला,
आता मिठाचं घालणार
मीठ मीठ ही कराय त्याला.
आणि हे ज्वारीचं पीठ आहे ना ह्यात,
हां टाकते भाकरी झाल्यावर
ज्वारीचं पीठ कुठे दिसते का तुला?
त्याला किटली वय इकडे द्यावा इकडं बघ.
पोरांनी आजची सकाळी लावली तिथं.
पूजा केली ते तिथं.
लय लय फास्ट करायचं आहे.
<laughs> तेल तर वतलं बघा, तेल तर गेलं.
तेल गेलंय. हम्म तेल गेलंय.
हा बाई, आता तेल ओतलंय ताई ना. मीठ हे केलं का त्याच्यात?
टाकते.
मीठ टाकून हे करा,
जरा खरा मसाला टाकला का नाही असला चव येते मटणाला.
चव येते. कडा कडा कडू द्या त्याला.
हा ही चरबी उशी काढली ग.
चरबी टाकाय त्याला थोडं मीठ आणि चरबी, लाल भडक भाजल मावास तर लय भारी.
हम्म हे टाकते.
हो बाई, कशी चरबी पण बघा की, तेल सुटतंय आपोआप
एवढं करायचं
तेला. शेवटी बोकडाचं मटण म्हणलं या.
बोकडाच ती बोकडाचं काय ग ते चिकन आपण म्हणतो पण काय उपयोग नाही.
अहो पण चांगलं खावं.
माणसानं थोडं खावावं पण चांगलं खावावं.
हा बाई, असं बघा चरबी पण कशी गळगळायला लागली या.
मग आता जात
मग तेल सुटतंय आता. अहो टाकलं मटण, वास तर कसला सुटलाय होताय.
पण तुला खायचं नाही,
मला काय नाही, मी पहिल्यापासूनच खात नाही, पण
मला पण खायचं नाही. आज रविवार आहे, रविवारचं बहिणीनं माझ्या खात नाही आम्ही दोघी पण. आमचा असते तर रविवार, त्यामुळं आम्हाला नाही चालत. पण उपास असला म्हणून काय झालं, करून घातलं पाहिजे का ना.
मग करून तर घातलंच पाहिजे.
जरा चटका बसू द्यावं लागेल की हाय का नाही?
नाही चटका बसू दे जरा.
झाले पाणी पण थोडं नॉर्मल गरम,
हा बाई, पाणी गरम झालंय, घ्या जरा खाली.
पाणी पण गरम किती गरम, जरा ह्याला चटका बसू दे उसर. मटन ते मटन आपण आणतो चिकन आणि खातो. मित्रांनो ज्योतीला नाही बोकडायचं चालत, कारण की तिच्या अंगाला येते त्या गांधी, त्यामुळे तिला नाही चालत. तिला लागतं चिकन, देशी कोंबडी आणि देशी कोंबडी सांडं आणि मास एवढंच खाती. आम्हाला बोकडाचं मटण चालतं, आम्हाला काय गांधी फिंदी येत नाही त्या, पण तिला गांधी येते त्या. तर मित्रांनो बोलत बोलत लागली बरं का, लागली भाजी टाकायला. आता माणूस यायच्या आधी भाऊ माझा जीवन जायला पाहिजे, त्याच्यात काय गडबड लागली करायला. तो बघत बसता ज्योतीला म्हणलं पादिस कर बाय भाकरी, तिचं पण झालंय. ह्या बाई इथं मी घेतलं, ह्या बाई वाटणी तुला सगळं एक जीव केला, व्हायला व्हायला काय ठेवलंच नाही वर. वाटीसनं म्हणलं करून घ्या हो. तेल तापून आहे ती पण बळ बघायला लागले.
तेवढं टाइम येईल ना तुम्हाला हे गेलं करत बसा, पाठीस न करायचंय.
लय अवघड आहे माझे, मला माहित आहे काय काय नाही ते.
लय अवघड आहे. बर
आलं की कालवाच आहे बघा.
तेलाला पण कळलं का इकडे चढ चढ करायला
गेलं ग ती, गेलं ती पण.
गेलं काय घ्यायलाच पाहिजे.
तर मित्रांनो भाव आलाय पण भाव दमलाय, भाव काय बोलले नाही, गपचूप बसलाय. जेवताना तुम्हाला दाखवती नाही तर बघा तेव्हा तिथं कसं झोपलाय, वैतागलाय तेव्हा ती आहे ना.
वैतागायचं बरोबर कामाला वैतागतंय फिरून, कंबर ना कंबर दुखून जातंय. काय करायचं,
कंटाळून गेलाय वय, येळभर काम आहे की पाऊस येत आहे की
जेवायची इच्छाच नव्हती पण काही बिचारी ऐकणार,
कसं असतंय मी आ
काय करायचं.
कसं असतंय का?
दोघी दोघी काय हाल देणार झाले.
ती म्हणजे मी पण करते पडतीस ना.
गोरख गोरख जरा
झालं झालं बोलण्याच्या नादात राहिली की पुडी.
झणझणीत कर जरा चांगलं.
बर बर बाबा, झणझणीतच करते की काढ, तुला पाहिजे तसं करते. गडबडीत घोटाळा करायला
जमाना झणझणीत करा सांगितलं, खाऊन असंच करा.
काय तर बाया.
कशा पुढे टाकायला लागली
अरे सुहाना आहे, सुहाना, दुसरं काय नाही, दुसरं काय सुद्धा टाकत नाही, सुहाना.
मसाला
जरा तेल कमी पडले वाटते, नुसतं तेल वरती.
भाकरी बाजरी करते का ज्वारीच्या?
ज्वारीच्या आहे ते, बाजरी कोणाची रे बाबा, बाजरी नाही ज्वारी आहे. ज्वारीच्या भाकरी आणि ह्याचं आपलं
तुमच्यात मका लय खातली हा ना इकडं.
हा मका लय असं.
हा मग काय
बाबा हे आता चाललं बघूयात काय करायचं. मला पण लय आवडतं बोकडाचं, पण माझा आहे आयतवार आज, त्यामुळं आपल्याला चालत नाही, आपला उपास आहे
नेमकं आयतवारी आणलंय हा
भावासाठी.
मित्रांनो आमच्याकडे गणपती उठल्यात बरं का.
भावासाठी.
तुम्ही म्हणताल गणपती उठलं नाही काय नाही कसं खायला लागले आता, पण आमच्याकडे गणपतीचं विसर्जन झालं त्यामुळे आम्ही खायला लागलो. नंतर कोणी कमेंट टाकू लागली अजून गणपती कसं खायला लागलाय. बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
बरोबर आहे की एकदम ओळतय पण
आणि भाजतोय पण मला की
भासतय पण, काहीच कळना. गडबडीत करायचं तर लागतंय हाय का नाही, त्याला जायचं आहे काम आहे की त्याची. आपल्या शब्दाला मान देऊन थांबला.
लय लय अंधार झाला पण आज.
पाक कडूच पडलं.
जा दमा दमा, काय होत नाही.
जायला आज नऊच वाजते ते मला.
वाजू काय वाजायचे ते वाजू दे बाबा आजचे दिवस.
घरी वरडत बसते ते.
मी सांगते
गेला पण येत तकडच पाण्यात पडल्यागत गेला म्हणते पुन्हा.
नाही ती कोण काय म्हणत, मी सांगते आजचे दिवस काय होत नाही.
भाऊजई वरडल तिकडं परत.
वरडू दे भाऊजाला म्हणायचं आजचे दिवस, आजच्या दिवस शांत बस म्हणायचं.
मला गेली तिकडच बसले.
भाऊ तुम्ही दोघीं धरली तर हलाई नाही.
मग.
हा भाऊचं लय गोड आहे बाबा.